हे सगळ्या संकल्पना आपल्याला जर व्यवस्थित समजल्या तर त्यावरती येणारी गणित आपण सहज सोडवू शकतो. म्हणून आज आपण घेणार आहोत रुपये आणि मीटर. तुम्ही म्हणता रुपये वेगळं असतं मॅडम आणि मीटर वेगळं असतं. रुपये म्हणजे काय?
पैसे.
पैसे. आणि मीटर म्हणजे काय?
1 मीटर 100 सेंटीमीटर.
100 सेंटीमीटर वाला 1 मीटर म्हणजे आपण कापड मोजायला मीटर वापरतो, बरोबर? दोन्ही संकल्पना वेगवेगळ्या आहेत, पण लक्षात ठेवायचं असेल तर थोडीशी क्लुप्ती वापरली तर आपल्याला हे लगेच लक्षात राहू शकतं. म्हणून मीटर आणि रुपये यांची संकल्पना आपण एकत्र शिकणार आहोत. कशी शिकणार आहे? याच्यातला जो कॉमन भाग आहे म्हणजे समान भाग आहे, सामायिक भाग आहे, तो आपण एकत्र घ्यायचा आणि तो हातात धरायचा आणि पुढची गणित सोडवायची. बघा, रुपये आणि पैसे. 1 रुपया म्हणजे किती पैसे?
100 पैसे.
100 पैसे. 1 रुपया म्हणजे किती पैसे?
100.
100 पैसे. ओके, इथे लिहू का मी? 1 रुपया
100 पैसे पैसे.
बरोबर 100 पैसे. ठीक आहे. आणि त्याचबरोबर 1 मीटर
100 सेंटीमीटर.
1 मीटर
100 सेंटीमीटर.
1 मीटर बरोबर 100 सेंटीमीटर.
सेंटीमीटर.
ह्या दोन्ही संकल्पनेमध्ये 100 हे आपण लक्षात ठेवायचं. पुढे बघूया. पूर्ण म्हटल्यानंतर पूर्ण म्हणजे एक. एक म्हटलं की बरोबर आपण 100 पैसे लक्षात ठेवायचे किंवा 100 सेंटीमीटर. ठीक आहे. पहिल्यांदा आपण रुपयाचे घेऊया, मग मीटरचे घेऊया. रुपया म्हणजेच किती पैसे?
100 पैसे.
100 पैसे. 1 रुपया म्हणजे 100 पैसे.
पैसे.
पाव रुपया म्हणजे 4 भागातला एक भाग, 25 25 बघा, 25 पुढं अर्धा भाग म्हणजे किती?
पैसे. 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 50 पैसे.
50 पैसे.
पैसे.
4 भागातले 2 भाग रंगवले म्हणून अर्धा झाला, हे माहितीये. 4 भागातला एक भाग म्हणजे पाव, हे माहितीये. ठीक आहे. आता बघा पाऊण. पाऊण म्हणजे शाबाश, 75 पैसे.
75 पैसे. पैसे.
रुपयाची जी गणित आहेत ती 1 रुपयाच्या पुढे जाऊन येणार आहेत. हा, साडे वगैरे येणार आहेत, पण बघूया कसं काय. आता बघा, 1 रुपया अख्खा घेतला आणि पाव भाग घेतला म्हणजे झाला 1.25 रुपया. म्हणजे किती पैसे?
125 पैसे.
शाबास, 100 25 पैसे.
25 पैसे. पैसे.
व्हेरी गुड. म्हणजे बघा, 1 रुपया आणि वरती पाव पैसे घेतले, 100 आणि 25, 100 आणि 25.
25.
बघा, हे पाव घेतले का 25? चला, 1.5 रुपया.
150 पैसे.
शाबास, 150 पैसे म्हणजे 1.5 रुपया.
पैसे.
जरा पुढे घेऊया.
175 पैसे.
व्हेरी गुड, शाबास. कसं काय केलं 175 सांगा?
एक शून्य घेतला म्हणजे इथं 100 आणि इथं 75.
एक पूर्ण रुपया घेतला म्हणजे 100 पैसे घेतले आणि हे 75 पैसे म्हणजे किती झाले?
75. 175 पैसे.
शाबास. पुढं चला, दोन पूर्ण घेतले आणि अर्धा अडीच.
250 पैसे.
शाबास, 250 पैसे.
50 पैसे.
इथपर्यंत तुम्हाला कळलं का सगळं?
हो.
आता बघा याच्यामध्ये 1.25 म्हणजे 125, 2.25 म्हणलं तर 3.25 म्हणलं तर 4.25 म्हणलं तर 425 पैसे.
225. 325. 425. पैसे.
म्हणजे आपल्याला सव्वा ही संकल्पना लक्षात आलेली आहे. चला पुढे बघूया. दीड. दीड म्हणजे एक आणि अर्धा, अडीच,
एक. 250 पैसे.
अडीच दोन, 2 रुपये आणि अर्धा, 3.5,
3 रुपये आणि अर्धा.
अर्धा, तीन आणि अर्धा म्हणजेच 350 पैसे. 4, 4.5,
चार आणि अर्धा. चार आणि अर्धा.
5.5 म्हणजे बघा अर्धा भाग असला तर साडे म्हणलं जातं.
पाच आणि अर्धा.
कुठून सुरुवात होती साडेला? 3 पासनं.
तीन. तीन पासून.
पहिला एक आणि अर्धा म्हणलं की दीड लक्षात ठेवायचं, एक आणि अर्धा म्हणलं की दोन आणि अर्धा म्हणलं की अडीच, तीन आणि अर्धा चार आणि अर्धा क्लिअर?
दीड लक्षात ठेवायचं. अडीच लक्षात ठेवायचं. साडेतीन. साडेतीन. साडेचार.
अर्धा म्हणजे साडे, अर्धा म्हणजे साडे.
हो.
ठीक आहे. आता बघा पावणे, 1.75 म्हणजे
पावणे. 175.
आता मला सांगा पावणे म्हणजे काय शिकवले?
पण मागची संख्या
मागची घ्यायची, पण कशी घ्यायची?
न.
पाव उणे करायचं. काय करायचं?
उणे.
उणे म्हणजे काय?
वजा करायचा.
वजा करायचं. कशात पाव वजा करायचा?
पण
पुढच्या एकामधून पाव वजा करायचा.
करायचा.
ह्या दोन चपात्या आहेत. हा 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 1 रुपया आहे आणि हा 1 रुपया आहे. हा रुपया घ्यायचा अख्खा, पण त्यातनं आपल्याला पाव भाग काढून टाकायचा. म्हणजे किती भाग घेतले आपण? घेतले किती भाग घेतले?
175.
पण बरोबर आहे, हेचं उत्तर 175 आहे, पण भाग किती घेतले याचे आपण?
तीन भाग घेतले. तीन भाग. तीन.
तीनच भाग घेतले आपण, एक काढून टाकला म्हणून पाव उणे म्हणून पावणे, पाव उणे म्हणून पावणे, असं लक्षात ठेवायचं.
उणे. पाव.
एक आणि दुसऱ्या भागातला पाव उणे केला म्हणजे वजा केला, म्हणजे दोन भाग घ्यायच्या ऐवजी आपण एक भाग आणि वरती तीन भाग घेतले, म्हणजेच 1.75.
घेतले.
2.75 म्हणजे किती?
275.
275. 3.75 375.
375.
4.75.
475.
लक्षात आलं? कळलं? अशा पद्धतीनं आपण हे रुपयाचं बघितलं. सेम टू सेम मीटरचं आहे, कारण मीटर हे 100च आहे. कसं सेंटीमीटर? 1 मीटर बरोबर
100 सेंटीमीटर.
1 मीटर बरोबर.
100 सेंटीमीटर.
आता मी मीटर मध्ये लिहिते हा. 1 मीटर
100 सेंटीमीटर.
बघा इथं लिहिलं 100 हळू बदलते, लक्षात येईल.
सेंटीमीटर.
ठीक आहे.
100
सेंटीमीटर.
सेमी. ओके, 100 सेमी.
सेमी.
पुढं पाव मीटर 25 Semi, 25 Semi.
25 semi. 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 50 semi. 50 semi.
अर्धा 50
50 semi. Semi. 75 semi.
Very good. 75 75 Semi.
Semi. Semi. 125 semi.
125 125 म्हणजेच 1.25
semi. रुपया.
1.25 मीटरचं बघतोय आपण.
मीटर.
1.25 1.25 1.5 मीटर
मीटर. मीटर. 150
150
सेमी.
1.75 मीटर.
175 semi.
Very good.
250 semi.
अडीच 250
Semi.
Same सांगितले. कन्फ्युज व्हायचं नाही, लक्षात ठेवण्यासाठी हा क्लुप्ती आहे. खरं तर ही दोन्ही एकक वेगळी आहेत, मीटर वेगळा आहे आणि रुपया सुद्धा वेगळा आहे. दोन्ही एकत्र घालायचे नाही, शिकवलं एकत्र, पण एकत्र दोन्ही एकक वेगळी आहेत, त्यामुळं वेगवेगळंच ह्यांचं मोजमाप आहे. फक्त का शिकवलं हे एकत्र, कारण यांचं जे दिलेलं आहे 100 पैसे, 100 शंभरानं विभाजन करायचे, हे आपल्या डोक्यात पक्क होण्यासाठी म्हणून त्यांचं काय दिलेलं आहे आपण एकत्र शिकवलेलं आहे. त्या ही एकक सगळी वेगळी आहेत. रुपया आहे, 1 रुपया, 2 रुपये, 3 रुपये, आणि मीटर म्हणजे आपल्याला लांबी मोजण्याचं एकक आहे, बरोबर? थोडक्यात काय, तर जोपर्यंत आपल्याला ह्या सर्व गणितामध्ये पूर्ण म्हणजे काय, अर्धा म्हणजे काय, पाव म्हणजे काय, पाऊण म्हणजे काय, हे जोपर्यंत लक्षात येत नाही, किंवा त्याचबरोबर सव्वा म्हणजे काय, दीड म्हणजे काय, अडीच म्हणजे काय, हे जोपर्यंत लक्षात येत नाही तोपर्यंत आपल्याला त्या गोष्टीचं विभाजन करता येणार नाही. कळलं का?
हो.
लक्षात येईल सगळ्यांना?
हो.
कसं 1 रुपया म्हणजे 100 पैसे माहीतच पाहिजे, 1 मीटर म्हणजे 100 सेंटीमीटर माहीतच पाहिजे. अशा पद्धतीनं एकक वेगळा असून सुद्धा आपण याचा अभ्यास केलेला आहे आणि हे लगेच लक्षात राहणार आहे. सव्वा म्हणजे काय, एक अधिक पाव भाग, दीड म्हणजे काय, अडीच म्हणजे काय, 3.5 म्हणजे काय, साडे लक्षात राहिलं पाहिजे. दीड, अडीच, अर्धा अर्धा घटक आहे. पावणे, पावणे, पाव म्हणजे वजा करायचा आहे, पाव उणे, पाव उणे, लक्षात आलं पाहिजे आपल्याला की पुढचा पण एक घ्यायचा आणि त्यातला पाव वजा करायचा आहे, ही गोष्ट आपल्याला पक्की पाहिजे. त्याचबरोबर 1 मीटर म्हणजे 100 सेंटीमीटर, 1 रुपया म्हणजे 100 पैसे, हे माहिती पाहिजे, हे पाठ पाहिजे, त्याशिवाय पुढचं येणार नाही.
शिष्यवृत्तीसाठी सगळेजण करतात, पण आपल्याला व्यवहारात सुद्धा हे गणित उपयोगी पडलं पाहिजे. सगळं काही शिष्यवृत्तीसाठी आहे का? नाही, व्यवहारात सुद्धा आपल्याला हे गणित आपल्याला उपयोगी पडण्यासाठी अभ्यासक्रम असतो. शिष्यवृत्ती ही एक परीक्षा आहे. तर अशा पद्धतीनं आपण आज हा जो घटक घेतला याच घटकाप्रमाणे आपण किलोमीटरचं सुद्धा बघणार आहे. काल आपण डझनचं बघितलं होतं ना, डझनचं बघितलं ना, तसं आज आपण मीटर रुपयाचं बघितलं, किलोमीटरचं बघणार आहोत.
हो. हो.
किलोमीटरचं एकक मोठं आहे म्हणून ते उशिरा घेऊया. त्याच्या आधी आपण आणखीन एक एकक आहे घड्याळाचं, ते घड्याळाचं पण एकक शिकणार आहोत. ते घड्याळ सुद्धा अशाच पद्धतीने आपण शिकायचं आहे, म्हणजे आपल्याला हे सगळं सोपं जाणार आहे. अशा पद्धतीनं आज आपण हा घटक शिकला, त्याच्यावर येणारं प्रत्येक गणित आपण सहज शिकू शकतो, कारण आपण ते अनुभवलंय, गणितात जाऊन शिकलो.